तर शेवया करण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. आपल्याला छान गोल्डन कलरवर भाजून घ्यायचे आहे. तर छान आपल्याला या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. ते बदाम टाकून घेणार आहे त्यामध्ये थोडेसे. आवडत असेल तर टाकायचं, नाही तर नाही टाकलं तरी चालतंय. यामध्ये बदाम टाकून घ्यायचा आहे. शेवया छान भाजलेल्या आहेत आता तुपामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आधी तुम्ही पाणी टाकून शिजवून घेऊ शकता, नंतर दूध साखर टाकून तशा पण छान लागतात खायला. आता छान दुधामध्ये आपल्याला होऊन द्यायचे आहेत. चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार साखर टाकून घेतलेले आहे किंवा गूळ पण टाकून घेऊ शकता साखरेच्या ऐवजी. चटकीपट होते आणि खायला खूप छान लागतात गरम गरम. तर विलायची हे कुटून टाकून घ्यायची आहे आपल्याला. ही विलायची टाकून घेतलेली आहे. गरमागरम शेवायचा भात आपला खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता किती छान झालेला आहे. तर आता खाण्यासाठी घेते. थोडंसं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे यावर. या मग गरमागरम. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.